हां.
सर, काय घटना आहे चाकू हल्ल्याच्या संदर्भात?
जालना येथे विशाल कॉर्नर परिसरात एक इसम इंगळे म्हणून आहे. त्यांना दोन लोकांनी त्यांच्यावर चाकूनी वार केलेला आहे. त्यांना 2-3 स्टॅबिंग वुंड आहे. त्याला सध्या हॉस्पिटलला ॲडमिट केले गेलेलं आहे. तो आता त्याची परिस्थिती स्टेबल आहे आणि डॉक्टर्स त्यांचे उपचार सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार दोन आरोपी आहे. हे दोन आरोपी आणि जे इंजर्ड आहे यांचा काही फॅमिली डिस्प्यूट सुरू होता एक लव्ह अफेअरवरून आणि त्यातून हा घटना झालेली आहे.
काही आरोपी अटकेत आहे?
आणि आज सध्या आरोपीची शोध सुरू आहे. LCB आणि लोकल पोलीस स्टेशन अशी आपण वेगवेगळी 3-4 टीम केलेली आहे. आता आपण आरोपीच्या ट्रेस करत आहोत. लवकर लवकर आरोपी भेटेल.
जखमीची प्रकृती कशी आहे?
सध्या स्टेबल आहे आणि त्यांचा उपचार सुरू आहे. आमची पोलीसची पण टीम पण हॉस्पिटलला आहे. जसं त्यांची परिस्थिती प्रकृतीमध्ये सुधार होईल की आपण त्यांचा एक स्टेटमेंट सुद्धा रेकॉर्ड करू.